मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी म्हणजे रमाबाई आंबेडकर यांना आपण सर्व बाबासाहेबांचे अनुयायी आईची उपमा देऊन त्यांना आपण रमाई असे म्हणतो. भिकू धुत्रे वलंगकर आणि रुक्मिणी धुत्रे वलंगकर या गरीब दाम्पत्याच्या पोटी सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी माता रमाईचा जन्म झाला. रमाई आपल्या तीन बहिणी व शंकर नावाच्या एका भावासह दाभोळ जवळच्या वनद गावात नदीकाठी महार वस्तीत राहत होत्या. रमाईचे वडील भिकू हे माशांनी भरलेल्या टोपल्या बाजारात पोचवण्याचे काम करीत असत. रमाईच्या लहानपणीच त्यांच्या आईवडिलांचे निधन झाल्यामुळे रमाई आपल्या भाऊ बहिणींसह मुंबईतील भायखळा मार्केटच्या चाळीत मामाकडे राहायला आली. त्या काळात बालविवाहाची प्रथा समाजात रूढ झालेली होती. त्याच दरम्यान भीमराव आंबेडकरांचे वडील सुभेदार रामजी आंबेडकर आपल्या भीमासाठी वधूच्या शोधात होते. भायखळा मार्केटजवळील वलंगकरांकडे लग्नाची मुलगी असल्याचे त्यांना कोणी सांगितले. सुभेदार रामजींना रमा पसंत पडली आणि अशा प्रकारे इसवी सन एकोणवीसशे सहामध्ये भायखळ्याच्या भाजी मार्केटमध्ये चौदा वर्षांचे भीमराव व नऊ वर्षांची रमाई यांचा विवाह पार पडला. अतिशय साध्या पद्धतीने हा विवाह पार पडला. थोडा आनंदाचा काळ गेल्यानंतर पुढील जीवनात रमाईला बरेच दुःख कष्ट सहन करावे लागले. पुढे एकोणवीसशे तेवीस साली बाबासाहेब शिक्षणासाठी लंडनला गेले. त्या काळात रमाईवर दुःख कष्टांचा अक्षरशः डोंगर कोसळला. अशा परिस्थितीतही रमाईने डगमगून न जाता संसाराचा गाळा चालविला. बाबासाहेबांच्या जवळच्या लोकांनी त्यांना काही पैसे देऊ केले, परंतु रमाई म्हणजे स्वाभिमानी पतीची स्वाभिमानी पत्नी. तिने ते पैसे घेतले नाहीत. अनेक अडचणी, गरिबीचे दुःख सोसत ती जीवन कंठित होती. परदेशात शिक्षण घेणाऱ्या बाबासाहेबांना रमाईने आपल्या दुःखाची झळ कधीही पोहोचू दिली नाही. घर चालवण्यासाठी, संसाराचा गाळा चालवण्यासाठी शेणाच्या गोवऱ्या थापून विकल्या. सरपणासाठी वनवन फिरली. बॅरिस्टरची पत्नी शेण वेचते असे लोक नावे ठेवतील म्हणून पहाटे सूर्योदयापूर्वी व रात्री आठ वाजताच्या नंतर रमाई गोवऱ्या थापायला वरळीला जात असत. आपल्या मुलांसाठी उपाशी तापाशी राहून काम करत असत.
आपले साहेब समाजाला अस्पृश्यतेच्या रोगापासून मुक्त करण्यासाठी म्हणून निष्णात डॉक्टर होण्यासाठी परदेशी शिक्षणासाठी गेले आहेत. एक दिवस ते निष्णात डॉक्टर होऊन येतील व समाजाला या अस्पृश्यतेच्या रोगातून मुक्त करतील, एवढीच आशा त्या माऊलीला होती. परदेशात बाबासाहेब अर्धपोटी तर कधी उपाशी राहून अठरा अठरा तास अभ्यास करत होते. त्याच वेळी रमाई मोठ्या कष्टाने, त्यागाने आणि निष्ठेने आपला संसार चालवून बाबासाहेबांना त्यांच्या ध्येयासाठी मदत करीत होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशातून शिक्षण घेऊन मुंबईला परत आले तेव्हा समाजातील अनेक लोक मुंबई बंदरात त्यांच्या स्वागतासाठी जमले. रमाईला सुद्धा त्यांच्या स्वागतासाठी जावेसे वाटत होते, परंतु त्यांना नेसण्यासाठी चांगले लुगडे नसल्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी बाबासाहेबांचा सत्कार करताना दिलेला फेटा नेसून त्या बाबासाहेबांच्या स्वागतासाठी गेल्या. बाबासाहेबांना अनेक लोक भेटत होते, त्यांच्या नावाचा जय जयकार करीत होते. रमाई मात्र दूर कोपऱ्यात उभी राहून बघत होती. बाबासाहेबांची नजर त्यांच्या रामूवर पडली. बाबासाहेब रमाईंना रामू म्हणत असत. बाबासाहेबांनी विचारले, रामू, तू इतकी लांब का उभी आहेस? रमाईंनी उत्तर दिले, सगळा समाज तुम्हाला भेटण्यासाठी आतुर आहे, त्यामुळे मी आधी भेटणे योग्य नाही. मी तर तुम्हाला कधीही भेटू शकते. मी तुमची पत्नीच आहे. पुढे बाबासाहेबांनी अभ्यासासाठी आणि पुस्तकांसाठी राजगृह बांधले. बाबासाहेबांच्या अभ्यासात अडथळा येऊ नये म्हणून रमाई तासनतास राजगृहाच्या दरवाजाजवळ बसून राहत होत्या. बाबासाहेबांना कोणी भेटायला आल्यास त्यांच्याशी आदराने बोलायच्या. आलेल्यांचे नाव, गाव, काम काय आहे हे सर्व विचारून साहेब अभ्यासात मग्न आहेत, नंतर भेटा असे सांगत आणि पुन्हा कधी येणार हे सुद्धा विचारून घेत. दादरच्या राजगृह या बंगल्यावर राहत असताना एकदा बाबासाहेबांना काही कामानिमित्त परदेशात जायचे होते, म्हणून रमाईला एकटे न सोडता बाबासाहेबांनी त्यांना धारवळचे त्यांचे मित्र वराळे काकांकडे काही दिवस राहायला सांगितले. वराळे काका लहान मुलांचे वसतिगृह चालवत होते. रमाईचे सुद्धा तिथे लहान मुलांमुळे मन रमले. मुले दररोज आवारात खेळायची. एकदा रमाईला आढळून आले की दोन दिवसापासून मुले खेळायला आलीच नाहीत.
त्यांनी वराळे काकांना विचारले तेव्हा समजले की वसतिगृहात अन्नधान्यासाठीचे अनुदान जे महिन्याला मिळत होते ते अद्याप मिळालेले नाही आणि ते मिळायला आणखी तीन दिवस लागतील. त्यामुळे दोन दिवसापासून मुले उपाशी आहेत. हे ऐकताच रमाईंनी आपल्या खोलीतील कपाटातून आपल्या सोन्याच्या बांगड्या वराळे काकांना आणून दिल्या व म्हटले की हे सोने विकून किंवा गहाण ठेवून ताबडतोब मुलांसाठी खाण्याच्या वस्तू घेऊन या. अशा प्रकारे रमाईंनी त्या वसतिगृहातील चिमुकल्यांची मदत केली. तेव्हापासून ती मुले रमाबाईंना रमा आई म्हणायला लागले. तेव्हापासून रमाबाई माता रमाई झाली आणि आता ती आपल्या सर्व बहुजनांची आई आहे. अशा या थोर मनाच्या आईला त्यांच्या जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.